काय राजा, एसटी न गर्दी आहे, गर्दी होय का एसटी न? बापा बापा, मरणाची गर्दी एसटीत नी. हा, काय होय ते?
अरे जानकीराम भाऊ, काय बडबड करून राहिले बा? काय कुठे गेले होते?
अरे काय नाही गजानन, गावाला गेलो होतो, काम होतं जरासं. काय राजा, एसटीतनी जागा नाही, काय नाही, काय हा उभंच याचं काम पडलं. निरा गर्दी, बाया जास्त एसटीतनी.
हो ना, हो ना जानकीराम भाऊ, आहेच तसं, आहेच तसं, लयच गर्दी आहे एसटीनं. पहा ना आता या एसटीने पहा ना किती गर्दी आहे ते. हा, जाता येत नाही माणसाले.
त्यातनी जागा देत नाही बा कोणी, जरासाही सरकत नाही एखाद्या सीटवर. कुठेतरी ऍडजस्ट व्हायचं तर होतही नाही त्याला. काही माणूस किस राहील नाही लोकाले, मस्त बसते तसे ताणून, पण जराशी जागा होते ना तिथे तर पण जागा देत नाही तर.
हो ना राजा, हो ना, जागा देत नाही जराशी बी. जिथे ॲडजस्ट होते तिथे तरी बसू द्यायचं का नाही? पण काही नाही, कोणाचा विचारच नाही ते. असं वाटते त्यानंच तिकीट दिलं, पुरी एसटी स्पेशल केली त्यानं, असे बसते तर पण जरासे सरकत नाही, जागा देत नाहीत, काय नाही, काही नाही. आता मी बस स्टँडवर किती वाळकतचं थांबेला हो. मी म्हणलं बा आता भेटल एखाद्या एसटीत जागा, मग भेटल एखाद्या एसटीत जागा. हां, तर काय प्रत्येक एसटीतनी गर्दी सारखीच, गर्दी सारखीच. आता कुठं वाट पाहावं, काय करावं? आपल्याकडून काही उभं राहणं होत नाही एसटीतनी. म्हणून म्हणलं मस्त आरामशीर बसून जा. तर काय तर राजा, प्रत्येक एसटीतनी सारखीच गर्दी, सारखीच गर्दी.
नाही काय विचारच करू नको तू, विचारच करू नको. काय जे त्या एसटीतनी गर्दीच आहे, जे भेटेल त्या एसटीत जा लागते. उभं जाणं हो का कसंही जाणं हो, कसंही बी धरून उभं राहून हे ते प्रवास करावा लागते. असं सुरू आहे ते आता.
आणि बायाची गर्दी म्हणसान तर मरणाची गर्दी एसटीतनी. काय करता?
हो ना, राहणार आहे बायाची गर्दी. अर्धे तिकीट आहे ना, अर्धे तिकीट आहे. बायाला वाटते किती दिवस अर्धे तिकीट राहते आणि काय राहते का होते पण त्याच्यानं त्याला वाटते घ्या प्रवास करू, तर गर्दीच गर्दी बायाची. आणि काही म्हाताऱ्या म्हाताऱ्या बिन बुडेन बाडेन हेन त्याला एखादा एसटीत नाही.
पण ते काही असो जानकीराम भाऊ, एसटीवर लोकांचा भरोसा आहे ना एसटीवर. हां, प्रायव्हेट गाड्यापेक्षा याच्यापेक्षा एसटीवर लोकांचा भरोसा आहे, म्हणून लोकांचा जोर एसटीनं प्रवास करायला आहे ना. काही काही लोक एसटीशिवाय प्रवास करत नाही, तर त्याला वाटते की बुवा हे गॅरंटीचा प्रवास आहे, हमखास जिथे पाहिजे तिथे आपल्याला पोचवते. प्रायव्हेट गाड्याचं तसं नाही ना, उभं राहायचं बाजू, गर्दी असो काही असो, एसटीचा प्रवास जे आहे ते बरं आहे.
हो, हे बरोबर आहे, पण ते हे बरोबर आहे. नाहीतर हे प्रायव्हेट गाड्यावाले हे ते काय जोरान डामटणं आणि हे ते, हं निरा कमाईच्या मागं लागणं. एसटीवाल्याच तसं नाही ना, शांततेने चालवते बिचारे, सावकाश चालवते, तर प्रवाशाला सुरक्षित नेते. तर ते असं आहे ते एसटीचं. म्हणून एसटीचा प्रवास करावा वाटते कोणाला बी, निश्चिंत राहते माणूस. नाहीतर आजकाल रस्ते अपघाताचं प्रमाण लय वाढलं, तर एसटीचं मात्र तसं नाही.
हो ना, आणि त्याच्या संग आता बाया असेल, म्हातारे माणसं असतील, लेकरं असतील, पेशंट असेल, यायला सवलत आहे. शाळेच्या लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसं लोक सगळ्याला सवलत आहे एसटीतनी. त्याच्यात एसटीत गर्दी राहते, एसटीत जा वाटते कोणाला बी. मला तर आवडते बा एसटीचा प्रवास, तुम्ही काही म्हणा जानकीराम भाऊ.
हो ना, हो ना, हो ना, बाकीच्यापेक्षा बरं आहे ना रे, बरं आहे ना. बाकीच्यापेक्षा एसटीचा प्रवास बरा आहे ना.
हो ना, तेच तर म्हणून राहिलो मग.
आता तू ते म्हणतं, मी तर आता दरवर्षी पंढरपूरची वारी असन, शिर्डीले असन, शेगावले किती खेप गेलो, एसटीनंच गेलो. मला तर ते पोट्टे सोट्टे म्हणते तर गाडीवर चला आणि टू व्हीलरवर चला आणि एखादी स्पेशल गाडी करू. मी म्हणलं बा नाही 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 नाही, एसटी शिवाय आपल्याला कुठे जावं वाटत नाही आणि एसटीचं असं निश्चिंत राहते. नाही तर बाकी गाड्यात न येणं त्यांना भेव लागते मला, मी बसत नसतो बाकीच्या गाड्यात नाही. आपली एसटी आहे आणि बरं आहे.
हो ना, मग आपल्याला जसं वाटते तसं सगळ्या लोकांना वाटते, म्हणून एसटीत गर्दी असते, आहे की नाही?
हो, हे बरोबर आहे, म्हणूनच गर्दी असते एसटीचं. म्हणून आपल्याला जसं वाटते एसटीचा प्रवास बरा आहे बा, हा निश्चिंत आहे, काही काळजी करायचं काम नाही एसटीचं असलं की. तसं बाकीच्या यायला वाटत असेल ना, म्हणून एसटीत गर्दी राहते.
बरं जाऊ द्या, काय युग आहे आपला, रोज आपण गावात भेटणारे ना, आज इथे तर बस स्टँडवर आपली भेट झाली आणि एसटीचेच गुणगान चालू आहे तर बरोबर आहे ना ते.
ये बा मग, कुठे चालला ते तू?
येतो ना मी, येतो ना, अकोल्याला चाललो, काम होतं जरासं, आमचा जे नातेवाईक आहे दवाखान्यात आहे भरती, त्याच्या भेटीला चाललो होतो, म्हणलं जाव तर इंग्यात आता एसटी लागली, जातो आता एसटीतनी.
बरं बरं, ये मग.
हो ना, म्हणून तर म्हणतो बा वाट पाहीन पण एसटीनंच जाईन.
हो हो हो, बरोबर आहे ते, बरोबर.